श्री स्वामी समर्थांचे प्रत्यक्ष दर्शन आज जरी शक्य नसले, तरी त्यांचे तेज आणि कृपा त्यांच्या पादुकांच्या रूपात आजही आपल्यासोबत आहे. पादुका म्हणजे केवळ लाकूड किंवा धातूचा आकार नव्हे, तर त्या साक्षात स्वामींच्या चरणकमलांचे प्रतीक आहेत. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्या जीवनात नित्य स्वामींचे स्मरण आणि पादुकांचे पूजन करण्याचे पर्व आहे. स्वामींचे वचन आहे, माझे चरण जिथे तिथे सर्व दुःख दूर. नवे पर्व, पादुकांचे सामर्थ्य आणि आदर. या नव्या पर्वात आपल्याला हे समजून घ्यायचे आहे की स्वामींच्या पादुकांमध्ये त्यांचे सजीव अस्तित्व आहे. त्यांच्या पादुकांचा आदर करणे आणि नित्यपूजन करणे हेच स्वामींच्या दर्शनासारखे आहे. नित्यवंदन. रोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी स्वामींच्या पादुकांचे किंवा प्रतिमेचे दर्शन घ्या आणि वंदन करा. हा नित्य नियम तुम्हाला दिवसभर सकारात्मक ऊर्जा देईल आणि रात्री शांती प्रदान करेल. पादुकांमध्ये स्वामींचे तेज. जेव्हा तुम्ही श्रद्धेने पादुकांसमोर नतमस्तक होता, तेव्हा तुम्हाला स्वामींच्या कृपेच्या तेजाची अनुभूती होते. तुमच्या मनातील संशय आणि नकारात्मकता दूर होते. पादुकांचे पूजन तुमच्या घराला स्वामींच्या ऊर्जेचे केंद्र बनवते. अखंड स्मरण. पादुका तुमच्या घरात स्वामींच्या अखंड स्मरणाची आठवण करून देतात. तुमच्या कामात, विचारात आणि बोलण्यात स्वामींना विसरू नका. हे नित्यस्मरणच तुमच्या जीवनातील नवे पर्व घडवते, जे शांती आणि समाधानाने भरलेले असते. चला, आजपासून आपण आपल्या घरात स्वामींच्या पादुकांना किंवा प्रतिमेला योग्य मान देऊन त्यांचे नित्यपूजन करूया. स्वामींचे चरण आपल्या घरात असल्यावर आपल्याला कशाचीही भीती बाळगण्याची